या डबल इंजिनच्या चुकीच्या धोरणामुळे लोकलमध्ये बसायला जागा नसते, महिलांचे तर फार बेहाल असतात आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने किड्या माकोड्यासारखे लोक असे भरले जातात, एकमेकाला ठुसलं जाते तिथं.
रेल्वेची संख्या वाढवून त्यामध्ये रेल्वे प्रवाशांना एसीचं जे तिकीट दिलं जातं त्याच एसीच्या ऐवजी साधं तिकीट रोपवेचा आपण विचार करतोय. जलवाहतूक म्हणजे पहिली कालच एक जलवाहतूक आपण चालू करतोय.
मुंबईची खऱ्या अर्थानं जीवनवाहिनी म्हणून तिला आपण आपल्याच राज्यात नाही तर देशामध्ये सुद्धा आपल्या मुंबईच्या लोकलची त्या पद्धतीची चर्चा आणि ती वास्तविकता आहे. अध्यक्ष महाराज, निवडणुकांच्या काळामध्ये डबल इंजिनचं सरकार अशा पद्धतीचं भूमिका मांडली जाते. लोक पण विचार करतात की केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, मुंबईतल्या लोकांना वाटतं की त्यानिमित्तानं आमचं रेल्वे चांगली होईल. आपल्या मुंबईमध्ये फक्त महाराष्ट्रातलेच लोक नाही तर देशभरातली लोक येतात आणि विशेष करून मुंबई हे शहर हे आर्थिक राजधानी देशाची असल्यामुळे इथं आपल्या पोटापाण्याची खळगी भरायसाठी मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि ते सरकारजवळ त्याचे आकडे पण आहेत. आता या डबल इंजिनचं सरकारचं कौतुक तर केलं आमच्या मित्रांनी, पण एक गोष्ट अध्यक्ष महाराज की जी रेल्वे, लोकल रेल्वेची जी जाळ आहे, ज्या पद्धतीनं त्याला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते नाही झालं आणि त्याच्यामुळे या डबल इंजिनच्या चुकीच्या धोरणामुळे या पद्धतीनं निष्पाप लोकांचं या पद्धतीचं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, ते मृत्युमुखी पडतात. आणि म्हणून मी या निमित्तानं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो की प्रवासी संघटनेशी चर्चा करा आपण, पण याला जे काही आत्ता जे वस्तुस्थिती आहे, कारण की जे काही आम्ही लोकलनी कधी जायची संधी मिळतं आम्हाला एअरपोर्टला जायची वेळेला ट्रॅफिकमुळे, त्यावेळेस आम्ही पाहतो की लोकलमध्ये बसायला जागा नसते, महिलांचे तर फार बेहाल असतात, त्याच्या वेगळं असतं तरी ते माणसामध्ये, कारण तिथे पण जागा नसते. तुम्ही किती त्याला बोगे वाढवले तरी त्या हिशोबाने ती संख्या तुम्ही ॲडजस्ट करू शकत नाही. खरी बोगे वाढवून नाही, त्याला रेल्वे कशी वाढवता येईल, अजून त्याचं एक्सपान्शन कसं करता येईल आणि ते किती दिवसात कराल, कारण की हा न संपणारा विषय आहे. सगळा भार आपल्या मुंबईवर येतो आहे आणि देशभरातली लोक इथे येतात असताना हा भार रेल्वे आणि निष्पाप लोकांचा मुंबईमध्ये या पद्धतीचं अपघाती मृत्यू होणं हे आमच्या महाराष्ट्राची बदनामी आहे. ही याची जगामध्ये बातम्या जातात आणि म्हणून या डबल इंजिन सरकारचं याचं एक टाइम लिमिट असा काही प्रोग्राम आपला आहे का की जेणेकरून आम्ही रेल्वेच्या एक्सपान्शन आणि या पद्धतीच्या दुर्घटना होणार नाही आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने किड्या माकोड्यासारखे लोक असे भरले जातात, एकमेकाला ठुसलं जातंय तिथं, अशा पद्धतीचं जे चित्र आहे, भयावह चित्र आहे, हे चित्र आपण बंद करायसाठी काय प्रोग्राम आपल्याजवळ टाइम बाउंड आहे ते आपण सांगावं.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य nana patole यांनी जो विषय संपूर्ण ह्या ठिकाणी सांगितलेला, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही.
मंत्री
मी तुम्हाला जर आकडेवारी सांगितली तर मागील 3 वर्षात मुंबई लोकल प्रवासादरम्यान 7565 रेल्वे प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि 7293 रेल्वे प्रवासी जखमी झाल्याची नोंद आहे.
माधुरी मिसाळ, मग काय बरोबर नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. आपण कम्युनिकेशन करणं कमी पडतोय.
म्हणजे हा आकडा आपल्यासाठी काही भूषणावह नाही आहे.
जितेंद्र आव्हाड नाही,
ठीक आहे, रेल्वे खातं जरी आपल्याकडे नसेल, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे असेल, तरी शेवटी केंद्र सरकार सुद्धा आपलं आहे.
आव्हाड.
आणि तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे, आम्ही डबल इंजिनचं सरकार आहे आणि डबल इंजिनचं सरकार ह्या प्रवाशांसाठी ज्या काही सुविधा करता येईल त्या सुविधा 100% देण्याचा प्रयत्न करतंय. त्या माध्यमातून मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की रेल्वेची संख्या वाढवून त्यामध्ये रेल्वे प्रवाशांना एसीचं जे तिकीट दिलं जातं त्याच एसीच्या ऐवजी साधं तिकीट ज्या प्रवाशांना दिलं आणि रेल्वेचे डबे जर बंद केले तर पडून मृत्युमुखी पडणाऱ्यांची प्रमाण गौण असेल किंवा किंबहुना नसेलच असं मला वाटतं. आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री त्यावर सकारात्मक आहे. आणि त्याचबरोबर शेवटी रेल्वेवर अवलंबून न राहता राज्य शासनाने सुद्धा वेगवेगळे पर्याय अवलंबलेले आणि आपल्याला म्हणजे आम्हाला अभिमानानं सांगायचं वाटतं की महायुतीच्या काळामध्ये प्रामुख्याने आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतानापासून मेट्रोची संकल्पना त्यांनी प्रत्यक्षात उतरवली आणि मेट्रो बरोबरच त्यांनी जलवाहतूक, बाईक टॅक्सी, पॉड टॅक्सी हे हवेतून चालणाऱ्या टॅक्सीचा सुद्धा प्रवास ह्या मुंबई ठाण्यामध्ये किंवा MMR क्षेत्रामध्ये होऊ शकतो का, त्याची चाचपणी चालू आहे. प्रामुख्याने पॉड टॅक्सीसाठी MMRDA मध्ये आम्ही एक जागा BKC ला दिलेली आहे. त्यांना मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई ह्या परिसरामध्ये सुद्धा पॉड टॅक्सीचा पर्याय आपण विचार करतोय. रोपवेचा आपण विचार करतोय. जलवाहतूक म्हणजे पहिली कालच एक जलवाहतूक आपण चालू करतोय गेटवे ऑफ इंडियापासनं. त्यामुळे हे सगळे पर्याय ह्या रेल्वेला समांतर आपण निर्माण करण्याचा राज्य शासन प्रयत्न करतोय. शेवटी त्याशिवाय पर्याय नाही, कारण प्रवाशाची संख्या दिवसेंदिवस घटणार नाही तर वाढणारच आहे आणि वाढत असताना इतर सगळे उपाय जे आखाती देशामध्ये असतात ते उपाययोजना आपल्याला त्याची निश्चितपणे राज्य शासनाच्या वतीनं करण्यात येईल. परंतु शेवटी रेल्वे प्रवासी हा आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचा घटक असल्या कारणानं त्यांचा जीव वाचवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे.